शेतकरी मित्रांनो नमस्कार. ज्या कलिंगडाच्या प्लॉटची महाराष्ट्रभर चर्चा चालू आहे आणि त्याच्यावरती उलटसुलट कमेंट्स आज यूट्यूबवर बघायला मिळत आहेत, त्या शेतकऱ्याची कहाणी आज मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. शेतकरी आहेत सिद्धेश्वर माळी, माडग्याळ, जत तालुका, सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातली. मित्र हो, कर्नाटक राज्याच्या बाउंड्रीवर असलेला हा तालुका आणि त्यांचं हे गाव, या गावातील सिद्धेश्वर माळी हे व्यवसायाने शिक्षक आहेत आणि शिक्षक असताना त्यांना शेतीची आवड लागली आणि तीन वर्षापूर्वी त्यांनी संडे फार्मर म्हणून एक वीस गुंठे क्षेत्र विकत घेतलं. चौदा पंधरा लाखाला त्यांनी ते विकत घेतलं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो, आज शेती परवडत नाही एकीकडे असं ज्यावेळेस शेतकरी म्हणतो ती ह्या अवलिया शेतकऱ्याने हे विधान कसं खोडून काढले बा. त्यांनी वीस गुंठ्यामध्ये तीन वर्षामध्ये तीन पिकं एस सी टी वैदिकवर घेतली आणि तीनही पिकांमध्ये त्यांनी लाखो रुपयाचं उत्पन्न काढलं. जो खर्च आहे, शेतीची किंमत आहे, ती त्यांनी नील करत आणलेली. काय केलं असेल या शेतकऱ्यांनी की त्यांनी वीस गुंठ्यामध्ये तीस टन माल काढला? हे यांना अचानक कसं काय साध्य झालं? मित्रांनो, हे असं नाहीये, तर याच्यामध्ये त्यांची तीन वर्षाची तपश्चर्या आहे. त्यांनी पहिल्या वर्षी मिरची लावली, मिरचीमध्ये बारा टन उत्पन्न काढलं वीस गुंठ्यामध्ये, साडेतीन लाख रुपये मिरचीच झाले. त्यानंतर पुन्हा कलिंगड लावलं, कलिंगडाचं बावीस टन उत्पन्न निघालं मागच्या वर्षी. त्यावेळेस दिल्लीला जो माल विकला त्या दिल्लीचा व्यापाऱ्याचा या वर्षी देखील त्यांना फोन आला की तुमचा माल कधी तयार होतोय, मला लवकरात लवकर पाठवा, तुमचा माल जसा असेल तसा मी सतरा अठरा रुपये किलोनी घ्यायला तयार आहे. माल अजून शेतामध्येच आहे, म्हैस पाण्यामध्येच आहे आणि लगेच मोल झालेले आहे. मित्रांनो, ही चमत्कार आणि ही गोष्ट फक्त एस सी टी वैदिकच्या बाबतीत घडते आणि हे तुम्हाला या सिद्धेश्वर माळी या शेतकऱ्यांच्या या अनुभवातून लक्षात येईल. काय बरं त्यांनी केलं असेल आणि का त्यांचा वीस गुंठ्यामध्ये तीस टन माल आज तयार आहे. सर्वात आश्चर्याची धक्का देणारी गोष्ट म्हणजे तीस दिवसामध्ये जिथे लोकांचं सेटिंग चालू असतं त्या ठिकाणी त्यांचा दोन दोन तीन तीन किलोची साईज तयार आहे. ते म्हणतात पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या आतमध्ये मी हार्वेस्टिंग करतो, पन्नासव्या दिवशी माझा माल पूर्ण हार्वेस्टिंग होतो. मित्रांनो, त्यांनी कळी सगळी खुडून काढलेली आहे आणि एका वेलीला त्यांनी फक्त दोनच त्यांनी फळं शिल्लक ठेवलेली आहे. आज त्यांच्या बागेमध्ये छोटं सेटिंग आहे, तीन किलोचा त्यांचा माल आहे, कोणालाही धक्का बसेल. त्यांच्या परिसरामध्ये केमिकलचे प्लॉट करपून गेलेले आहे, काही सेटिंगवर आहे, काहींचं सेटिंग होतंय, पण त्यांच्या प्लॉटमध्ये तीन किलोचा मालही आहे आणि नवीन सेटिंग झालेला माल पण आहे. त्याचं तेज जर पाहिलं तर मला माझ्यासारख्या एवढ्या फिरणाऱ्या तज्ज्ञ माणसाला देखील आश्चर्याचा धक्का बसला. मग मी जरा खोलामध्ये जाण्याचा प्रयत्न केला की एवढा छान रिझल्ट यांना आला का? त्याचं पहिलं कारण म्हणजे तीन वर्षाचा लगातार वापर. दुसरा मुद्दा म्हणजे एक बिघ्याला म्हणजे अर्ध्या एकरला एकरचा बेसल डोस टाकलेला आहे त्यांनी. ही गोष्ट आपण विचारात घेत नाही. आपण फक्त किती माल निघाला ह्याच्यावरती कमेंट्स करतो, पण हा माल कसा निघाला ह्याच्यावरती कोणी प्रश्नोत्तर करत नाही. ही आजच्या शेतकऱ्याची काय आहे, एक दुर्दैवी कहाणी आहे. कुणी असा प्रश्न विचारला नाही की सर हा माल त्यांनी काढला कसा. आज त्यांच्याकडे कर्नाटकमधून अनेक शेतकरी येतात आणि त्या सिद्धेश्वर माळी या शिक्षकांची अशी स्वतःची इच्छा आहे, आंतरिक इच्छा, की हे जे ज्ञान आहे, हा जो एस सी टी वैदिकचा अनुभव आहे, हा मला प्रत्येक शेतकऱ्याच्या दारापर्यंत न्यायचा आहे, जेणेकरून त्याच्या घरातलं दारिद्र्य हटलं पाहिजे. आणि ती ताकद एस सी टी वैदिकमध्ये. मित्रांनो, बेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये आज त्यांच्या प्लॉटमध्ये जर येऊन बसला तुम्ही तर बाकीचे त्यांचे मित्र गावकरी असं म्हणता की मास्तरच्या शेतामध्ये कूलर बसवलेला आहे. त्यांचं पीक आज तुम्ही जर पाहिलं तर तीस दिवसामध्ये एक इंच सुद्धा जागा अख्ख्या प्लॉटमध्ये नाहीये. मित्रांनो, त्यांनी जो बेसल डोस टाकला पंधरा बॅग कृषी अमृत, तीन तीन kilo R N P H जे एकराला लोक टाकतात ते त्यांनी बिघ्याला टाकले, म्हणजे अर्ध्या एकरला. दुप्पट बेसल डोस टाकल्यामुळे रेग्युलर सॉइल चार्जर, तुमचं क्रॉप फ्लावर आणि त्यांचं साईज चार्जर वगैरे ह्या सर्व एस सी टी आणि वैदिकचा त्यांनी अतिशय सुंदर असा वापर केला. दुप्पट ताकदीने त्यांनी शेड्यूल वापरलं. मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात उल्लेख करण्याची मोठी गोष्ट, तीस दिवसामध्ये तीन kilo size, not a joke. हे फक्त घडलं ते गोअमृतमुळे. एस सी टी वैदिक शंभर टक्के म्हणजे काय, R N P H is equal to K, हे त्यांनी डबल वापरलं, एकराचं वापरलं अर्ध्या एकरसाठी, त्यांनी अमृतजलचा रेग्युलर वापर केला. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी पंचवीस हजार रुपयाचं गो अमृत म्हणजे मिल्क चार्जर आणि वैदिकच्या चाऱ्याने तयार झालेलं शेण खत त्यांनी शेतकऱ्यांकडनं गोळा केलं पंचवीस हजार रुपयाचं. असा त्यांना एकंदरीत बेसल डोसचा चाळीस हजार आणि तो पंचवीस हजार पंचे पंच्याहत्तर हजार रुपये त्यांचा सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये खर्च झाला. बघा, एक एकरचा खर्च त्यांनी, एकरचा नाही म्हणण्यापेक्षा हा दीड एकरचा खर्च म्हणावा लागेल, दीड एकरचा खर्च त्यांनी अर्धा एकरला केला. काही लोक म्हणतील अरे एवढा खर्च आम्हाला परवडेल का? मग तुम्हाला खर्च परवडणार नाहीये तर तुम्हाला बेंटेक्सवर समाधान मानावं लागेल, तुम्हाला सोनं कुठून मिळेल? त्यांनी आज त्यांच्या शेतामध्ये सोनं पिकवलं, ते म्हणता मी एक्सपोर्टसाठीच पिकवतो. सगळे शेतकरी मला विचारता येतात तू करतो काय? मित्रांनो, तुम्ही जेव्हा मातीला सशक्त करता, बलवान करता, तेव्हा पीक कसं पैलवान होतं हे त्यांच्या पिकात गेल्यावर त्यांचे पानं असे लांब लांब पानं, निरोगी असं पीक, अशा प्रकारे हे सगळं बघायला जेव्हा मिळतं तेव्हा आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसत नाही. हा शेतकरी काय काय बोलतोय, तीस दिवसामध्ये तीन किलो साईज, हे मला पण आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे मित्रांनो. पण ती चकित करण्याच्या पाठीमागे काय सायन्स आहे हे जेव्हा मी शोधून काढलं तर माझी पूर्ण खात्री पटली की हे सिद्धेश्वर माळी यांच्या शेतात नाही, हे कोणाच्याही शेतामध्ये घडू शकतं जर त्यांनी एवढी शक्ती लावली तर.
आज मी गोअमृत वापरा गोअमृत वापरा असं ओरडू ओरडू शेतकऱ्यांना सांगतो, पण शेतकरी ऐकत नाहीत. गोअमृतसाठी तुम्ही तुमचा खर्चा खताचा कारखाना सुरू करा, मिल्क चार्जर वापरा, त्याच्याबरोबर तुम्ही वैदिकचा चारा तयार करा, फार थोडा खर्च येतो मित्रांनो त्यासाठी, आणि भरघोस अशी ताकदवान गोअमृत आपल्याला मिळतं. अशा प्रकारे एकंदरीत ही सिद्धेश्वर माळी यांनी जे काही एक विक्रम रचला आहे मित्रांनो, त्यांनी ट्रॅक्टर घेतलाय, आता ते म्हणतात मी फोर व्हीलर घेणार आहे. शेतीच्या जीवावर ते म्हणतात मी पगारातला एक रुपया सुद्धा इकडे खर्च केलेला नाही आणि माझी इच्छा आहे की खूप साऱ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं, मदत करायची. मित्रांनो, म्हणतात ना, आमचे जे सांगली जिल्ह्याचे जे काही वितरक आहेत प्रसाद गाडवे सर, त्यांनी त्यांना सांगितलं देखील की जो शेतकरी दुसऱ्याचं भलं कसं होईल याचं चिंतन करतो, देव त्याचं अनेक पटीने भलं करतो. याचं एक उदाहरण म्हणजे सिद्धेश्वर माळी आहेत. मित्रांनो, त्यांची सलग तेथील लोकल न्यूज चॅनलला पण बातमी आली, त्याच्यानंतर तिथल्या पूर्ण जे वर्तमानपत्र आहेत दोन वर्तमानपत्रांना अगदी सकाळ पेपरला सुद्धा त्यांची बातमी आली. त्याची हेड हेडलाईनच ही होती, वीस गुंठ्यामध्ये आधुनिक वैदिक तंत्रज्ञानाने तीस टन माल काढला त्यांनी. दोन्ही पेपरमध्ये आपल्याला सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा उल्लेख बघायला मिळेल. मित्रांनो, ह्याच्यापेक्षा दुसरी मोठी पावती तुम्हाला कोणी दाखवू शकणार नाही. सर्वांनी ह्याचा अभ्यास केला पाहिजे. आता वेळ आलेली आहे, शंका निर्माण करण्याच्या ऐवजी हे कसं जमतं आणि हे कसं साध्य होऊ शकतं आणि खरोखर एस सी टी वैदिक म्हणजे जादूची कांडी आहे असं ते म्हणतात. आणि ही जादूची कांडी जो जो आपल्या शेतांवर फिरवील तो लखपती झाल्याशिवाय राहणार नाही. हेच एक त्यांनी सूत्र आणि एक संदेश आपल्या अनुभवातून सगळ्या शेतकऱ्यांना दिलाय. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण जाऊया सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये माडग्याळ या गावी आणि सिद्धेश्वर माळी यांचा जो तीस दिवसांचा प्लॉट आहे त्यावेळेस आमचे मित्र प्रसाद गाडवे सर आणि त्यांच्यासोबत आमच्या बी सी ओ मॅडम गौरी आणि मनोज यांच्यासोबत त्यांच्या आपण शेतीला भेट देऊया आणि त्यांची मुलाखत बघूया. चला शेती करूया आनंदाने.
सर नमस्कार.
हां नमस्कार
सर, तुमचं नाव, पत्ता आणि अ, पीक कोणतं आणि व्हरायटी कोणती आहे याच्याबद्दल माहिती सांगा.
मॅडम, माझं नाव सिद्धेश्वर बाबू माळे, राहणार माडग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. मी कलांगडीचे दोन पीक घेतले. आजपर्यंत तुमचं एस सॉईल चार्जर वापरल्यामुळं साधारण वीस ते बावीस टन माल मला मिळाले. माझं क्षेत्र असते फक्त अर्धा एकर.
बर
माझ्याकडं पाणी म्हणायचं शब्द नाही काही, तरी पण फक्त अर्धा एक एच पी मोटर वापरून मला एक एक एकरपर्यंत आम्ही बाग सांभाळू शकतो, एवढं म्हणायचं आहे.
बर
पाणी पण कमी लागते.
बर. शेती किती वर्षाला करताय सर?
शेती मी साधारणतः वीस वर्षापासून करतो.
करताय का नाही?
होय सर.
दरवर्षी अशी आपली नेहमी हिरवीगार शेती असायची का हो?
नाही सर, कधी तिथे कुठंतरी इथे एक होणार उगवतसुद्धा नव्हते. ह्या जमिनीमध्ये मी डायरेक्ट लांगूर लावून तुमचंच हे केलं, दुस केलं काढले.
म्हणजे उगवत पण म्हणजे पहिल्यांदाच ही जमीन केलेली आहे, काढलेली आहे आणि त्यात आपण हे एस टी वैदिकवर कलिंगड केलेलं आहे.
हां हे हां हां कलंगड, हां हे मिलिडॉन.
या कलिंगडाचं व्हरायटी कुठली आहे हो सर? मेलिडॉन. ह्या जर कलिंगडाचं किती दिवसाचं प्लॉट आहे सर?
हे साधारण सर एकतीस दिवसाचं आहे.
काय म्हणताय?
एकतीस दिवसाचं आहे फक्त.
एकतीस दिवस. सरीतलं अंतर किती अंतर आहे?
एक सहा फुटाचं सर.
सहा फुटाचं अंतर आहे.
हां, सहा फुटाचं अंतर आहे.
आता मी जरा झूम करतोय सर, वर करतो कॅमेरा.
हां,
ह्या सहा फुटात सहा इंच तर जागा कुठे शिल्लक राहिली का हो सर?
नाही सर, मला औषध मारायचं म्हणजे ते ड्रोम आणायला लागते आता सध्या.
हां,
ड्रोम काय असते ते ना <laughs> नाही.
आणलं का ते? खरं आणायची पण गरज नाही ह्याला, कीड ह्याला गरजच नाही आहे की नाही?
आणि सर मला औषध औषध मारायचं जी हां फवारणीच कमी आहेत.
आज किती दिवसाचा प्लॉट म्हणला सर?
तीस दिवसात फक्त तीन फवारणी झाले, तिसरं काही फवारणी नाही, कुठला रोग नाही, करपा नाही, काय नाही, क्लिअर कट आहे माझं.
नाही. आता रोपं किती लावली सर?
हां हां चार हजार आहे सर.
चार हजार रोपं लावली.
होय सर.
किती गुंठ क्षेत्र आहे?
गुंठे बी वीस गुंठे आहे सर.
वीस गुंठ. अंतर किती असं?
सहा फूट सर.
सहा बाय असं किती रोपातलं अंतर किती आहे?
रोपातले सव्वा फूट सर.
सव्वा फुटावर रोप लावलं आहे की नाही सर?
होय सर. हां, चार हजार चार हजार रुपये.
रोपं किती? चार हजार. आता एका वेलीला सर कलिंगडाचं सेटिंग किती झालं सर? मला जरा दाखवा बरं.
हां, ते सर माझं कलंगड असं चार पाच झालं होतं.
बघा, हे ही मोठी साईज आहे,
हां हां मोठा साईज मी दोन दोन ठेवले सर.
ठेवले, कट करून टाकले.
उर उरलेले कट करून टाकले. होय, ठेवून उरले आणि कामगार लावून मी काढून टाकले.
म्हणजे एका रोपाला दोन कलिंगड ठेवलेले आहेत, काढून टाकले.
होय सर.
बरं, का बरं काढून टाकले सर?
म्हणजे मला साईज पाहिजे होतं आणि आणि एक्सपोर्ट करायचं आमचं पुढचा विचार आहे.
साईज पाहिजे म्हणजे एक्सपोर्ट करायचे आपल्याला.
हां होय.
आता आता एका कलिंगडाचं सर एवढ्या कमी दिवसात एवढा विस्तार होऊ शकतो का हो?
नाही नाही सर, प पहिला होत नव्हतं ना सर. माझे हे हिशोबात तीनशे ग्राम दुसऱ्या लोकांचं नाही, फळच लागलं नाही अजून तीन दिवसात.
नाही. हे किती दिवसाचं पीक आहे सर?
तीस दिवसात फळ.
हे किती दिवसाचं पीक आहे?
हे टोटल साठ दिवस म्हणजे साठ दिवसाचं आहे सर.
साठ दिवसाचं पीक आहे की नाही?
होय सर.
सेटिंग कधी होते माहिती आहे का सर? ह्याच्या अगोदर कधी कलिंगड केलं होतं का?
सेटिंग हां सेटिंग सर अठरा ते छत्तीस दिवसाचं हे असते सर. सेटिंग व्हायचं दिवस असते.
सेटिंगचा पिरियड, सेटिंगचा पिरियड असतो. सेटिंग म्हणजे काय म्हणते त्याला सर?
हां हां सेटिंग म्हणजे फळ फळधारणा.
केवढं? एवढं एवढं म्हणजे बघा, हे मी हात दाखवतो सर, एवढं एवढं ही साईज म्हणजे सेटिंग साईज असते.
लिंबू लिंबू एवढं. हां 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 लिंबू ते पण नाही बा ते.
ही साईज त्यापेक्षा पण लहान असतं, ते जरा मोठं झालं म्हणा.
हां होय ते. हां,
मग सर आपल्या पस्तीस दिवसात एवढी साईज कशी काय झाली हो? ह्याचे वजन किती जरा उचलून बघा बरं सर जरा.
हे वजन साधारण सर चार किलो आहे.
हां, हे जादू आहे का का म्हणजे तयार कलिंगड आणून लावले का तुम्ही, चिटकवले का आणून?
चार किलो. जादू वगैरे काही नाही सर.
हां,
तुमचं आता शाही चार्जरमुळे सगळे काम झालं तुमचं.
आपल्या बरोबरच्या लागणी किती आहेत ह्या आपल्या गावामध्ये?
लागणमध्ये माझ्या गावामध्ये साधारण तीस एकर लागण आहे सर.
आपल्या बरोबरच्या एकाच दिवशीच्या?
माझ्या एका दिवशीचं रोप एक सगळं एक प्लॉट बघितलं तर सगळं करपून गेलं सर.
हां, करपून गेले
सगळं करपून गेलं रोप दावण्या आणि बुरी.
बर दावण्यावर. आपल्या तर प्लॉटमध्ये बरं सर एक पान कुठं दावण्याचं दिसत नाही आणि कुठं करपलेलं दिसत नाही.
नाही नाही सर, साईज नाही नाही. हे सर मका बघा सर, नुसतं साईडला टाकलेले मका कसं आहे मग त्याच्यानंतर रोग म्हणायचे शब्द नाही त्याला.
हे साईडला मका हे आपण बघतो सर, हे मका सर अगदी तजेलदार आहे. नाही आपण फवारणी तरी एकच मारली
नाही फवारणी औषध म्हणून काहीच नाही तिला.
नाहीच. म्हणजे आपण बेसोलच काय वापरला सर याला?
कृषी अमृत
हां, आर एन पीचं म्हणजे एस सी टी वैदिकचा बेसोलच दिला.
सगळं सर.
कधी दिला सर सांगा?
ते सर सतरा तारखेला दिलं सर.
दिला.
सतरा जानेवारीला केलं आणि वीस जानेवारीला लागण केलं सर.
बरं, आपल्याबरोबरची जी परिस्थिती आहे सगळ्यांची करपून गेली, आपलंच एवढं सशक्त कसं काय हो सर?
होय सर. मग सर ते खतामुळं ना सर
बर, खत बेसोल्डोसमध्ये एवढा ताकद आहे?
ताकद आहे सर. मी कुठं पण सांगतो ठामपणे, ठामपणे सांगतो.
हां, ठामपणे. तुम्ही किती वर्षाला शेती करता सर?
वीस वर्षापासून करतो सर.
करताय. ह्याच्या अगोदर असं यश कधी मिळालं होतं का?
नाही सर, गेल्या वर्षीपासून सुरू झाले सर. दोन दुसऱ्या तीन पीक घेतले सर.
चालू केले. आतापर्यंत कुठली कुठली पिकं घेतली सर?
एक मिरचीच घेतले सर सुपर, ते एक बारा टन माल काढलो मी मिरची.
मिरची किती गुंठ्यात?
एक वीस गुंठ्यात बारा टन काढले.
वीस गुंठ्यात बारा टन.
बारा टन साडेतीन लाख रुपये झाले. रेट पण मला मिळाले.
वीस गुंठ्यात किती लाख?
बारा टन साडेतीन लाख रुपये सर.
साडेतीन लाख रुपये वीस गुंठ्यात झाले.
साडेतीन लाख वीस गुंठे मेच लागण असते सर.
बर. आणि कलिंगड पण सर केलं होतं मागच्या.
कलिंगडचं सर गेल्या वर्षी सेम ह्या डेटला केलं होतं.
हां, किती गुंठ्यात?
बावीस टन माल आम्हाला मिळाले वीस गुंठ्यात.
म्हणजे आपले सगळे अर्ध्या अर्धे वीस वीस गुंठ्याचे सगळ्या पट्टे आहेत, है की नाही?
हां, वीस गुंठ्यात हां, अर्धा एकर जास्त करत नाही जास्त का म्हणजे मला काम होत नाही सर.
जे काय पीक करेल ते आपण फक्त वीस गुंठ्याचंच करतो, अर्ध्या एकराचंच करतो, जास्त काय करत नाही.
मला वेळेवर काम व्हायला पाहिजे ना सर.
तुम्ही सर्व्हिसला आहे सर, पार्ट टाईम शेती करता?
होय सर, मी शिक्षक पार्ट टाईम म्हणजे कामगारावर करतो सर जास्त.
हां, म्हणजे काय असेल ते आपल्या सुट्टी सुट्टी दिवशी आपलं कामगार लावायचे आणि काम करून घ्यायचं, आहे की नाही?
सुट्टीचं हां तेवढं सर. होय सर,
ज्या जे शेतकरी ते कायमस्वरूपी शेती करतात त्यांना सुद्धा जे जमलं नाही ते सुद्धा ते तुम्ही कसं काय यशस्वी करून दाखवलं?
जमत नाही सर. माझ्याकडे सगळं विचारायला येतं सर. मी सांगायला येतं हळूहळू असं हे वापरा हे वापरा.
काय सांगता तुम्ही आता?
कर्नाटक इकडं बाहेरचे लोक सगळं मला दररोज कॉल असतं.
काय सांगता तुम्ही? काय वापरायला सांगता?
हे साईल चार्जर्सबद्दल सांगतो सर.
एस सी टी वैदिक सगळं सांगता,
हां सांगते सांगा. आम्ही काय असं लोकल मार्केटला माल विकत नाही, एक्सपोर्ट क्वालिटीचं असते सर.
एक्सपोर्ट जातोय आपले, म्हणजे एस सी टी.
मी सांगेल ते रेट असते सर.
हां,
मी काय सांगतो ते रेट मिळते मला.
आज पण असा इतर शेतकऱ्यांना रेट मिळतो का हो सर?
ते तीन रुपये दोन रुपये माझ्याबरोबरचे विकते सर. किलो तीन रुपयाला पाच रुपयाला विकले गेल्या वर्षी.
किलो
हां, मी सतरा रुपये सोळा रुपये विकले सर. माझं फक्त माझं सेकंड माल फक्त तीनशे किलो निघाले सर.
एवढा बदल,
एवढं बावीस टनमध्ये तीनशे टन तीन किलोचा आतलं माल फक्त माल सेकंड माल निघाले सर.
तीन तीनशे किलो फक्त, आणि बाकी सगळं एक नंबर.
एक एक्सपोर्ट क्वालिटी सहा किलो सात किलो पाचचं प्लस
आणि इतरांचं काय दरानं जाते?
तीन रुपये पाच रुपये गेले सर गेल्या वर्षी.
आणि आपला किती रुपयाचा फरक आहे सर?
सतरा सोळा रुपये जाते सर. दहा रुपयाचा फरक येते सर.
काय त्यांचं तीन म्हणतो तिथं सात नाही गेला असेल तर आपला सतरानं जातोय सर, दहा रुपये.
हां सर, सतरा दहा रुपये.
किती टन माल निघाला?
आता मला काल फोन आला होता एक दिल्ली माणसाचं, ते माल कधी येते येऊ दे, पंधरा रुपयाने सर तुम्ही आम्हाला द्या माल म्हणले.
हां,
अजून माल दहा दिवस मला वेट दिलं, टायमिंग दिलं होतं.
अजून अवकाश आहे.
हां, ते भुजबळ म्हणून होतं तिकडं पुण्या साईडचं आहे ते.
हम्म हम्म ही जादू कशाने झाली हो सर?
काल चार वाजता कॉल केलं होतं.
काय वाटतं?
तुमचं साईज चार्जरमुळे सगळं टेक्नॉलॉजी.
सॉइलच्या टेक्नॉलॉजी. तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
राम सरांनी स प्रत्येक खेडून खेडी जाऊन गरीबातलं गरीब माणूस हुडकून त्यांना सगळं आपलं डिटेल सांग माहिती मिळावं ही माझी इच्छा आहे सर.
हां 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 बरं. तुम्ही सर परवा चर्चासत्राला आला, चर्चासत्रात काय फायदा झाला का आपल्याला?
भरपूर झालं सर.
काय झाला सर?
मला एनर्जी मिळालं, शक्ती मिळालं ते दुसऱ्यांचं बघून मी पण काहीतरी करावं.
बरं, शेतकऱ्यांचे जे अनुभव ऐकले तुम्ही आणि आपला पण अनुभव सांगितला सर,
अनुभव ऐकलो, अनुभव सांगितलं, माझं पण अनुभव तिथं बहुत भरपूर कौतुक झालं सर.
झालं का नाही?
एवढं रेकॉर्ड आता तुमच्या डिपार्टमेंट थ्रू मला दररोज दोन तीन कॉल असते सर.
किती दररोज?
प्रत दोन तीन कॉल असते मला दररोज असते सर. हे वापरलो ते वापरलो, असं करा हे करा, मी व्यवस्थित सांगतो सर.
बर, हां हां. सर तुमच्या गळ्यात आयडेंटिटी आहे, कुठल्या कंपनीची आयडेंटिटी हो सर?
हां, ती गॅरंटी नाही सर, माझं शाळेच आहे सर.
म्हणजे शिक्षक आहे तुम्ही सर?
होय सर.
म्हणजे तुम्ही शिक्षक पेशा असून सुद्धा एवढी चांगली शेती करू शकताय आणि जे मुरबी शेतकरी असतात त्यांना सुद्धा ते जमलं नाही, ते तुम्ही पार्ट टाइम शेती करून करता. किती एकर समजा सर ह्या प्लॉटला आपण केमिकलचा वापर केला असता खतांचा, तर काय परिस्थिती झाली असती?
केमिकल कधीच वाळून गेलं असतं, कधीच वाळून गेलं असतं.
हां, टेम्परेचर किती आहे सर आता,
आता साधे चाळीसच्या आसपास असते सर, अडतीस चाळीस.
आहे की नाही? ह्या टेम्परेचरला सर इथं आता किती गार वाटते आपल्याला?
गाय म्हणजे कूलर, प्रत्येक माणूस आला की हेच म्हणते, मास्तरच्या बागेत आलो ना एकदम कूलरमध्ये बसल्यासारखं वाटतं.
हां हां,
म्हणजे होय.
म्हणजे वैदिक शेती सर, राम सर काय म्हणतात नेहमी आपल्याला, प्राकृतिक शेती कसली, निसर्गासोबत शेती करायला शिकलं पाहिजे.
हां, प्राकृतिक शेती. ओके सर.
कसला जरी दुष्काळ पडला तर पीक आपलं कसं झालं पाहिजे, तजेलदार.
आहे नाही सर,
माळ्यांना मला मगाशी म्हणले येताना ह्या टेम्परेचरला आता तिथं जाणं शक्य नाही, नुसतं व्हिजिट करून आपण येऊ.
नाही. हां,
माळ्यांना खरं आहे खोटं आहे हो?
हो, बरोबर.
वाटलं होतं की नाही? आणि इथं आल्यावर काय वाटलं आपल्याला, जरा सांगा, तुमचं मत सांगा.
नाही, इथं आल्यावर थंडपणा वाटला. परत अं, आपण अजून शेतकऱ्याला तो परत आपण तिकडून घेतो दहा पंधरा मिनिटं, एकदम थंड वाटलं एकदम.
हा,
पालक
पानाची कॅनोपी बघा सर कसं आहे.
साईज बघा, साईज
हे बघा,
एक फुटाचा आहे.
काय जबरदस्त झाली.
पूर्ण एक फुटाचं पान आहे.
आणि बघा सर, ते व्हायरस म्हणायचा शब्द नाही कुठलंच.
आणि जे आपण म्हणतो
व्हायरस, थ्रिप्स,
हे
की जे अं, जे
लव
आमचं राम सर काय
आहे लव
लव
म्हणते, व्हायरस
आहे, तर ती खूप भरपूर प्रमाणात आहे. म्हणजे जी जी शत्रू कीड वगैरे आहे तर ती येण्याचे प्रमाणच नाही राहणार आहे.
हे शत्रू
म्हणजे याला स्प्रे का मारला नाही त्याचं कारण हे आहे की पिकाचं संरक्षण स्वतः पिकानं
तेच तर करून
करून घेते सर.
करून घेतलेलं आहे.
हे बघा, जी आपण म्हणतो की प्रत्येक कांडोकांडी ही सेटिंग झालेली आहे.
एलर्जी मा
तरी सुद्धा त्यांना आता आज रोजी सेटिंग नको आहे,
कळी
नको ना, काढून टाकले, काढून टाकले.
त्यांनी कामगार लावून ते काढून टाकलेले आहेत.
आणि ही जी लव म्हणतो आपण तर ती बघा ना, ते
अगदी
एक बेल सर साधारण दहा दहा फूट माझा असा पसरले आत,
टेडी बिअर नसतो का, टेडी बिअरला कसं राहतं तशी लव आहे.
किती म्हणजे ह्याला कॅनॉपी नैसर्गिक काय झालं त्यांना प्रोटेक्शन केलेलं आहे, स्वतःचं संरक्षण स्वतः करायला लागले.
दहा दहा फूट तिकडे गेले केले सर, केलं.
यातलं फळ कुठे दिसते का हो? यातलं फळ कुठेही दिसत नाही, परंतु फळ किती त्याला एवढ्यात?
एका झाडाला सर तीन तर आता तुम्ही रोग रोग तीन बघताय सर.
एक दोन, बघा तुम्ही एका रोपापाशी बसलाय तर किती आहेत मोजा सर, मोजा सर.
आणि आहे सर इथे तेवढंच नाही, इकडं खाली आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
हो का, तिथं आहेत. आणि बघा इथं सेटिंग झालेलं दाखवतो तुम्हाला. हे
इथं नवीन सेटिंग चालू आहे सर, सेकंड कटिंग जाते.
बघा, हे सेटिंग चालू आहे.
म्हणजे सगळीकडं कुठं पण गेलं तर नागाळीचं प्रमाण जास्त असतंय.
हम्म,
आपल्या कुठं तुम्हाला दिसतं का बघा एक तरी नाग
नागाळे माझं कुठं पण दाखवा.
आता हे मी सगळीकडे सर कॅमेरे हे करतो, एकही पान कुठं नागाळायचं नाही.
त्याच पानावर नागाळी नाही.
आणि आपण तर म्हणतो की एकच फक्त फवारणी दिली,
नाही, तर तुम्ही आता बसले ना सर, हे आमचं एकदम थर्ड क्लास जागा आहे.
आणि
अजून तिकडे पाला वगैरे लय मोठा आहे, लय सेटिंग माल आहे तिकडे.
म्हणजे हे आपण मुरमाड जमिनीत केलेलं आहे, म्हणजे
होय.
हा, तिथं लय खास आहे.
हलक्या जमिनीत केलेलं शेती आहे, है की नाही?
हा एकदम सर कडक म्हणजे असं
आणि माल कसं कडक बघा सर.
मी किती लांब उभारले माळ्यांना?
तुम्ही नाही म्हणत सहा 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 फूट आहे.
पाच सहा फूट आहे की नाही?
हो.
एकदम जोरात वाजतंय सर, पूर्ण घर भरलेलं आहे मध्ये,
खंड खंड खंड
हा, असा आवाज येतो का मार्केटला घेतलेला कलिंगडाचा?
घर भरलेलं आहे पूर्ण. नाही.
नाही,
आणि हे जे बघतो आपण हे लस्टर आहे बघा, हे लस्टर आहे पूर्ण.
होय, आहे का?
लस्टर महत्वाचे आहे.
म्हणजे <laughs> त्याला काय केलं, प्रोटेक्शन आहे त्याला, नैसर्गिक संरक्षण.
बरोबर. म्हणजे त्याला वेलींनी सुद्धा आपण बघतोय सर्वीकडे की एकीकडे ही जे टरबूज आहे तर ते
सर आता दुसरं मी काल एक
हं हं
ओपन दिसत नाही, म्हणजे प्रकृतीनेच काय केलं की त्याला संरक्षण म्हणून हे करते.
दिलेले दिलेले
आणि आपण म्हणतो की जी प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे तर ती पानामध्ये तयार होत राहते, बरोबर.
हम्म हम्म
तर प्रत्येक पान बघू शकतो आपण तर हिरवगार आहे, त्याच्यामुळे आपले जे फळ आहे तर ते सुद्धा एकदम काय तजेलदार आहे आणि त्याच्याबरोबर साईज मोठी आहे, लस्टर त्याच्यावर भरपूर आहे.
हम्म तजेलदार आहे आणि मोठा आहे, साईज मोठी आहे. आणि
आणि प्रत्येक जर आला की तू काय केलंस हे सांग म्हणते, जादू काय आहे, पालक कसं तुझं मोठं झालंय, आमचं एवढं एवढं जण वाळून पडले म्हणते.
म्हणजे SCTवैदीक ही जादूची कांडी, म्हणजे ती प्रत्येकाने काय केली पाहिजे, स्वतःसोबत फिरवून घेतली पाहिजे.
एस टी हां का जादूच कांडे वापरायला पाहिजे, घेतले पाहिजे.
म्हणजे शेतकऱ्यांना हे माहीत पाहिजे की हे काय आहे SCTवैदीक म्हणजे जादू आहे, जादू आहे की नाही.
जादू आहे सर, जादू आहे, व्यवस्थित करायला पाहिजे.
फक्त त्याचा आपण वापर ताकदीनिशी केला पाहिजे. बरेच शेतकरी सर असं आहेत, वापरायचं म्हणून टेक्नॉलॉजी वापरतात आणि त्याला दोष देतात.
टाकतो मग.
आता तुम्हाला एक फोन आला होता आहे की नाही, त्यापैकीच एक तो फोन होता.
होय हा होता, त्यातलाच होता तो. आम्ही अठरा हजारमध्ये तुझा प्लॉट काढून देतो म्हणला.
हम्म
माझं असं असं माझं एक दहा माणसाचं टीम कर, मी तिथे येतो, पंधरा हजारचं किट आहे माझं, पंधरा हजारचं किट घ्या तुम्ही, वीस हजारमध्ये तुमचं फायनल होऊन जाते.
हम्म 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 तुम्ही ती काय तुमचं असं मन वाटलं नाही का सर, हे कमी जरा वेगळं आहे जरा?
मी म्हटलं तुमचं किट वगैरे सगळं बघूया, माझं राम सरांचं पहिला तू प्लॉट बघ, तुझं काय गाडी वगैरे असलं घेऊन ये, माझं पण मी असं असं आहे तर पत्ता दिलो त्याला.
हम्म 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 हम्म
मग त्याच्यावरून ते काय नाही आता गपच आहे.
बर. तर तुम्ही आपल्या भागातले जे काही शेतकरी आहेत, दुष्काळग्रस्त शेतकरी आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश म्हणजे जर ताकदीनं शेतीस वापरा, व्यवस्थित करा, व्यवस्थित केल्यानं उत्पन्न मिळते.
हां हां
पाणी पाणी कमी आहे म्हणत बसणे नाही,
रडत न बसण्यापेक्षा काय केलं पाहिजे, लढलं पाहिजे.
लढलं पाहिजे. आता माझ मी जमीन घेतली सोळा लाखाला सर, तुमचं ती वापरल्यापासून माझं सोळा लाख निघून गेले.
हं गेले किती वर्षात सर?
मी दोन हजार दोन हजार बावीसला मी जमीन घेतले, एकवीसला घेतले, बावीसला मिरची घेतलं, तेवीसला कलंगड घेतलं, हे एवढं कलंगड आहे ते संपलं.
हां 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 हे कलिंगड घेतले का जमिनीचे पैसे फिटले,
आणि हा घेतले सर ट्रॅक्टर वगैरे सगळं ह्याच्यावरच घेतले, माझ्या पगारातला रुपये वापर नाही ह्याच्यात, नाही ना.
वापरले नाही. म्हणजे SCTवैदिकवर काय केलं सर?
हां हाय हाय ह्याच्यात इथले पैसे इथं वापरून अगदी आराम.
हां
आणि गावामध्ये काय कोणाचं देणं नाही घेणं नाही, तंटा नाही, सन्मान आहे.
आणि मान सन्मान आहे सर आपल्यापाशी. काय व्यापारी आपल्याकडं, आपल्याला व्यापारी विचारतो ॲडव्हान्स बुकिंग का करतात व्यापारी,
होय मी हां परत हां दहा दिवसानंतर माल दे म्हटलं तिने, काय ते हां हां पैसे नाही मा सोशल मीडियामध्ये बघितलंच फोटो
तर आता पैसे आता पैसे ठरवले त्यांनी. माल बघितला का आपला त्यांनी? फोटो बघूनच त्यांनी ठरवला. असं कधी करतो का सर?
नाही सर. आता दोन वर्ष झालं माझं असं चाललं, व्यवस्थित चाललं.
असं चाललंय.
या वर्षी जरा भिलो होतं, वातावरण चेंज आहे, रोग येते असं तसं.
हम्म आता आपण बघितलं वावठं कसलं मोठं आलं होतं सर.
आणि सरांचं वगैरे दोन तीन व्हिडिओ बघितले, ते व्हायरस विरस सदृढ असलं तर काही येत नाही म्हणून सांगितलं तिने.
हां राम सर काय म्हणतात नेहमी, कमजोरीमुळे रोग येतो का रोगामुळे कमजोरी येते?
आणि हा कमजोरीमुळे रोग येतात,
रोग येतो. हा शेतकऱ्यांना कशावर काम केलं पाहिजे?
बेर खाली करायला पाहिजे काम.
कमजोरीवर केलं पाहिजे.
आणि आता सर माझ्या संगत काल मी तिकडे गेलो होतो ते बायोथिन्सीस आणायला, ते साधारण तीस हजार रुपयेचं केमिकलच घेतला.
शेतकरी काम करतो कुठं? हं
मी म्हणलं येडा इकडं जरा बाहेर ये, त्याच्या मागं तू लागू नकोस, माझा नंबर घे, व्हॉट्सअप नंबर घे आणि संध्याकाळी कॉल कर.
हां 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 हम्म. हम्म.
काय करायचं जादू पुढच्या प्लॉटला मी सांगतो.
हां
या प्लॉटला मी आता तुझं डॉक्टर होत नाही, पुढच्या प्लॉटचं मीच डॉक्टर आहे.
हां हम्म.
कर्नाटकमधलं माणूस होता बिजापूर साईडचे, औषध चांगले मिळते म्हणून सौदीकडे आलो होतं.
बर. हां हां हां
सौदी म्हणते सर तुम्ही तसं काय बोलायला जाऊ नको. मला एक तीन टोपी दिली मोठे मोठे घालायला.
तुम्हाला टोपी घातली म्हणा सौदीने.
हां, अगदी व्यवस्थित दिले. पाच पाचशे रुपये पाच पाच
मोठा मोठा दुकानदार आहे तालुक्यातला.
हां हां
पाचशे रुपयाचे टोपे आहेत घरात ठेवले, वापरा सर, असं काय बोलायला जाऊ नका मला सांगितलं.
आमचा काय असा वाईट प्रचार काय करू नका तुम्ही, तर आमच्या टोप्या एवढ्या घेऊन जावा.
हां, टोपे आणि अगदी खाली थंड पाणी.
तुम्ही काय केली, टोपी आणली खरं ती घातली नाही.
हां, नाही नाही
त्यांची टोपी डोक्यावर घालाल की तुम्ही, खरं तुमच्या मनावर घातली नाही.
अगं नाही, ते सांगितलं आता मी माझा प्रचार इनडायरेक्टली चालू आहे.
हां चला. हां
कर्नाटकमध्ये मी जास्त असतो सर, कर्नाटकमध्ये कॉन्टॅक्ट आहे. पुढे नाही म्हटलं तरी पुढच्या वर्षी पन्नास बाग मी एक्स्ट्रा करून घेणार.
एस सी टी वैदिकवर.
डाळिंबसाठी पण आता मी प्रचार चालू आहे. मी कोटली म्हणून गावाला आहे, इथून एक वीस किलोमीटरवर आले, जवळ आले आता.
हां बर.
ते डाळिंब लोकांना जरा सवय लावणार आहे.
हां
सवय लागले की एकदम टकाटक होते. एक बागाला पहिल्या वर्षी देणार आहे मी.
बर.
आमच्या सावकारकडे येऊन तेवढं इथनं माल पार्सल करायचं होतं.
पण तुम्हाला असं प्रचार करावा असं का वाटते हो?
प्रत्येक सर दरिद्र दरिद्र होऊन दरिद्र मरायचं नको म्हणतो मी. एक चार पैसे जमीन शंभर शंभर एक आहे हे करायचं, नुसतं बँकेचं लोन बँकेचं लोन बँकेचं जगायलाच तर
म्हणजे शंभर एकर जमीन आहे खरं घरात खायला अन्न नाही.
दान नाही. <laughs>
शेती कशासाठी केली पाहिजे साहेब?
माझं सर माझं सर आता ह्या वर्षी मी फोर व्हीलर घेणार बघ, याच्यावर फोर व्हीलर घेणार मी याच्यावर ठरवलंय.
उदरनिर्वाह तरी झाला पाहिजे निदान. हा
गेल्या वर्षी ट्रॅक्टर घेतले, याच्यावर फोर व्हीलर घेणार.
नक्की सर, नक्की सर. आपल्या सगळ्या अपेक्षा तुमच्या पूर्ण होतील का?
काय रे
एस सी टी वैदिक तुमच्या साथीला आहे तुमच्या सगळ्या.
आहे सर गाई
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
आमच्या माळे सरांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार सर, माझं नाव लिंबाजी माळे, गाव माडग्याळ, इथं माझं शॉप आहे आणि मोबाईलवर नव्वद एकोणपन्नास पंच्याण्णव अकरा तेहतीस.
हां हां okay, thank you, best of luck sir.
Sir माझा मोबाईल नंबर पण घ्या सर.
तुमच्या तुमचा पण मोबाईल नंबर सांगा सर.
सिद्धेश्वर माळे, मी एक साधारण शेतकरी, पार्ट टाईमचं.
हां
Double seven nine eight four nine six two six two माझा नंबर आहे.
हां
कलांगड म्हणा कुठल्याही पिकाबद्दल काही माहिती विचारलं तर मी करेक्ट मी चालू करून मी प्रत्यक्षात जाऊन करून फुकटमध्ये करून देतो.
समस्या असेल तर सगळ्या तुम्ही सांगू शकता. बघा म्हणजे बघा, लक्ष्मी कुठे येते माहिती का सर?
आमच्या तालुक्यात कुठं पण असू दे. हो
जे दुसऱ्याचं कल्याण करेल तिथं लक्ष्मी येते.
होय,
लक्षात आलं का? खरं आहे खोटं आहे?
समाधान आहे सर ह्या वर्षी तो
राम सर सर अजून सुद्धा प्रत्येक बांधावर जात असतात, है की नाही?
जातो, मी पण जातो सर. मला बोलून माझ्या संग ते कॉन्टॅक्टमध्ये नसतात तरी पण तिचं प्लॉट जाऊन बघून मायक्रो ऑब्झर्व बारीकपैकी बघून आम्ही येतो
हां हां निरीक्षण करून तुम्ही सगळं मार्गदर्शन करत असाल.
मार्गदर्शन पण
Thank you, best of luck sir. आमची संपूर्ण टीम तुमच्या पाठीशी असेल.
होय सर, होय sir.
आपल्या सगळ्या पूर्ण इच्छा पूर्ण होते sir. Thank you, best of luck sir.
माडगेळ येथील शेतकरी सिद्धेश्वर बाबू माळी यांनी आधुनिक पद्धतीने कलिंगडाची लागवड केली आहे. माडगेळ तालुका जत येथील प्रगतशील शेतकरी सिद्धेश्वर बाबू माळी हे व्यवसायाने शिक्षक असून परंतु त्यांना शेतीमध्ये आवड असल्यामुळे त्यांनी कष्ट, जिद्द, चिकाटी आणि काटेकोर नियोजन करून पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक पद्धतीने शेती केली आहे. यामध्ये त्यांनी पूर्णपणे सेंद्रिय खताचा वापर केला आहे. सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा उपयोग करून मल्चिंग पेपरचे बेड करून ड्रीपच्या सहाय्याने ठिबक सिंचन केले आहे. कलिंगडाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत, त्यामधील एक मेलोडियन या जातीची लागवड त्यांनी केली आहे. हे कलिंगड वजनाने जड असून एक कलिंगड जवळपास सात किलो इतके वजन भरले आहे. एकूण माल तीस टन इतका निघाला आहे. अगदी कमी पाण्यामध्ये आणि कमी कालावधीमध्ये पन्नास दिवसामध्ये जास्तीत जास्त त्यांनी चार लाख पन्नास हजार रुपये इतके कलिंगडाचे उत्पन्न त्यांनी घेतलेले आहे. यासाठी त्यांना एकूण खर्च सत्तर हजार रुपये एवढा आला आहे. माडगेळ आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांनी त्याचा आदर्श घेऊन आधुनिक शेतीचा अवलंब करावा व कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावे असे आवाहन शेतकरी सिद्धेश्वर बाबू माळी यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क प्रगतशील शेतकरी सिद्धेश्वर माळी धुमाळे, मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास बासष्ट बासष्ट. हनुमंत शिंदे यांचा हा रिपोर्ट.